नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मिक्स व्हेज भाजी करणार आहोत. त्यासाठी मी लाल टोमॅटो घेतलेले आहेत, गाजर घेतलेले आहे, साली काढून घेतलेले आहेत आणि बटाटे पण साली काढून घेतलेले आहेत आणि कांदे घेतलेले आहेत, त्या पण साली काढून घेतलेले आहेत. मटर घेतलेला आहे, पनीर घेतलेला आहे मी आणि फरसबी. ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि या भाज्या मी अजिबात कापणार नाही आहे, डायरेक्ट मी कुकरला लावणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठंसुद्धा स्किप न करता बघा. आता ह्याचा मसाला दाखवते. भाज्यांबरोबर आपल्याला जे मसाले टाकायचे शिजायला ते म मसाले दाखवते. दालचिनी, हिरवी हिरवी मिरची आणि लवंग आणि जायपत्री एवढं घेतलेलं आहे. आणि धने घेतलेले आहेत मी आणि काजू घेतलेले आहेत आणि लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बेडगी मिरची घेतलेली आहे, एक पाच सहा मिरच्या आहेत. कढई ठेवलेले आहे. आता जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते भाजून घेऊ. अगदी हलकंसं भाजायचं आहे, नुसतं वास येतो, थोडं गरम करायचं आहे फक्त. हे सगळे खडे मसाले टाकून घेते मी. धने पण टाकलेले आहेत. आता त्याच्यामध्ये थोडं उगा अर्धा चमचा मी तेल ओतणार आहे भाजण्यासाठी. एक चमचा जिरे टाकलेले आहे. आता हे सगळं गरम झालेलं आहे. तर एक कुकर घेऊ आपण. कुकरमध्ये सगळ्या भाज्या शिजवून घेऊ आपण, जेवढ्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या. आपण जो मसाला भाजून घेतला आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. त्यासाठीच मी म्हणते व्हिडिओ कुठंसुद्धा स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. फरसबी टाकलेले आहे. मला नाही वाटत हे कुकरमध्ये होईल म्हणून, मला कुकरच्या डब्यामध्ये हे सगळं लावावं लागेल, बसणार नाही आहे. तर मी ह्याच्या पाच सहा शिट्ट्या करून घेते. फक्त वाटाणा आणि पनीर हे मी नंतर न टाकणार आहेत. बाकीच्या फळभाज्या आहेत त्या शिजवून घेणार आहे सगळ्या.
शिजवून झालेल्या आहेत. कुकरच्या डब्यामध्येच मी शिजवून घेतलेल्या आहेत. आता ज्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या ते सर्व सा साईडला काढते. गाजर, फरसबी, बटाटा. आता हे सर्व बारीक कापून घेऊ भाज्या. आणि जे मसाले आहेत आपण शिजवलेत, कांदा, टमॅटो, ते सगळं मिक्सरमध्ये वाटून घेऊ. साली काढून शनी टमॅटोच्या मिक्सरमध्ये सगळं टाकलेलं आहे. आणि जो मसाल्याचं पाणी उरलं होतं ते पण त्याच पाण्यामध्ये मी वाटण वाटून घेणार आहे. हे काजू बिजू धने सगळे मी वाटून घेते मिक्सरच्या ह्याच्यामध्ये. झालेली आहे आपली पेस्ट, मौसूद अशी शिजून झालेली आहे. आता तुम्हाला मस आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्यासुद्धा बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता मसाला सांगते मी तुम्हाला. त्याचा बटर घेतलेला आहे मी, थोडं तेल आणि थोडं बटरचा वापर करणार. मीठ घेतले, हळद, कोथिंबीर घेतलेली आहे, कसुरी मेथी आणि श ला कश्मीरी लाल मिरची आणि जिरा पावडर घेतलेली आहे. एक मोठी कढई ठेवली मी, मोठी कढई ठेवते का की मला दहा माणसांसाठी भाजी बनवायची होती ती. तर मी बऱ्यापैकी तेल आधी टाकलं होतं, आता त्याच्यामध्ये बटर टाकले, ते व्यवस्थित मेल्ट झाल्यावर बटर त्याच्यामध्ये मी तमालपत्र टाकलेलं आहे. मसाला टाकला आपण सगळं त्याच्यामध्ये जे वाटून घेतलं तो. त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. ह हळद पावडर, जिरा पावडर, कश्मीरी लाल मिरची सगळी टाकून घेते आणि घरगुती लाल मिरची पावडर टाकणार आहे मी. खूप तिखट आहे ही पण, त्यामुळे मी थोडंच वापरते का की आपण मिरची पण वापरलेली आहे. व्यवस्थित हलवून घेऊया. मीठ राहिले आपलं टाकायचं. तर मसाला शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी ओतते मिक्सरमध्ये, जे थोडंफार मसाला राहिला असेल त्याचंच पाणी त्याला ओतते आणि एक झाकण लावून पाच मिनटं अगदी शिजून देऊ हा मसाला.
पाच मिनटं झालेले आहेत. वा वा, वास तर खूप छान सुटलं बघा. आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते मी. एक मोठा चमचा टाकलेला आहे. आता व्यवस्थित हलवून घेऊ हे सगळं. आता मीठ राहिलं होतं, मीठ टाकते. चवीनुसार मीठ टाका. मला वाटतं मीठ कमी पडते, अजून थोडं टाकावंच लागेल. आता आपण ज्या भाज्या शिजून घेतलेल्या आहेत त्या आपण टाकून घेऊ. गाजर, बटाटा, फरसबी, वाटाणा, पनीर सगळं टाकून घेऊ. व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपण जे भाज्या शिजवताना पाणी ओतलं होतं तेच पाणी ह्याला वापर करायचं आहे, का की मसाल्यांचा सगळा अर्क त्याच्यामध्ये उतरलेला आहे. जे आपण धने बिने टाकले होते ना त्याचा अर्क उतरलेला आहे. पनीर आहे हो, पनीर पण टाकून घेते मी सगळं त्याच्यामध्ये. आता व्यवस्थित हलवून घेऊ आपण याला. आता आपण पाणी टाकून घेऊ ते. मीठ कमी होतं म्हणून मी मीठ टाकलेलं आहे अजून जरासं त्याच्यामध्ये. आता पाणी टाकू आपण. जे भाज्या शिजवताना पाणी ओतलं होतं त्या मसाल्यांचं अर्काचं पाणी ते पण टाकून देऊ त्याच्यामध्ये. मिक्सरमध्ये काय थोडंफार राहिलं असेल तर ते सुद्धा पाणी टाकून घेते मी, मसाला राहिलेला आहे तो. आता तुमच्या ह्याच्यावर आहे की तुम्हाला किती पाणी ठेवायचं. आता मी दहा माणसांसाठी बनवते म्हणल्यावर मला अजून थोडंसं पाणी लागणारच आहे. त्यासाठी मी गरम पाणी ठेवलं होतं. गरम पाण्याचाच वापर करा नेहमी. मी गरम पाणीच टाकणार आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित हलवून देऊ. आता कसुरी मेथी आपण जी घेतली होती ती राहिली टाकायची. हातावर चोळून टाकते मी. वरण टाकायची कसुरी मेथी आणि गरम मसाला हा वरण टाकायचा आपल्याला वास येण्यासाठी. गरम मसाला टाकते. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊ. आपल्या भाज्या तर शिजलेल्या आहेत त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही ह्याला. एक वीस मिनटं, वीस पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेऊ. झाली तयार आहे आपली मिक्स व्हेज भाजी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.